हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथा आणि पाचवा श्लोक आहे, त्याचं तात्पर्य आपण पाचव्या पॅरेग्राफपासून पुढे आता वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अहिंसा म्हणजे इतरांना दुःखात किंवा भ्रमात लोटणारे असे काहीही न करणे होय. तर अहिंसा शब्दाची ही व्याख्या आहे. तर इतर जण दुःखातच भ्रमातच खितपत राहतील असं काहीही न करणं म्हणजे काय आहे? अहिंसा आहे. तर आपल्यामुळे कोणालाही दुःख होऊ नये, कुणीही भ्रमात पडू नये. तर आपण सगळे जीव आहोत आणि आपण जाणतो जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास. तर आपण हे जाणलेलं आहे की भगवान श्रीकृष्णांची आपल्याला प्रेममयी भक्तिमय सेवा करायचं आहे. तर अशी सेवा आपल्याला करायची आहे. तर आपण हे जाणले तर आपलं कार्य काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे हे सगळ्यांना सांगणं, कारण हे सगळ्यांच्याच परमहिताचं आणि कल्याणाचं कार्य आहे. सगळ्यांनाच भगवंतांची भक्तिमय सेवा करणं हे शिकवणं हे परमहिताचं कल्याणाचं कार्य आहे. तर आपण जसं हे कार्य करतो आहोत ह्यामुळे फायदा काय होणार आहे, किंवा आपण भक्ती करतोय तर त्यामुळे फायदा काय होणार आहे? आपण इतरांना या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडलेले सगळे जीव आहेत त्यांना या भौतिक जगतातून बाहेर पडण्यासाठी एक मार्ग दाखवतो आहे, मदत करतो आहे. तर या भौतिक जीवनात मनुष्य अनेक सारी दुःख भोगत असतो. तर या दुःखातून बाहेर पडण्यासाठी कृष्ण भक्तीचा आपण प्रचार केला पाहिजे. तर हीच आपली सगळ्यांप्रती अहिंसा आहे. तर आध्यात्मिक कार्य म्हणजे काय? आपण जीवनात आध्यात्मिक कार्य करायला पाहिजे म्हणजे काय करायला पाहिजे? तर भगवंतांची भक्तिमय सेवा केली पाहिजे. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून आपण भगवंतांविषयी रोज ऐकलं पाहिजे, भगवंतांचा रोज नाम जप केला पाहिजे, भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे. तर जेव्हा एखादा व्यक्ती ही सगळी कार्य करतो आहे तेव्हा काय होतं, तो शारीरिक स्तरावरून हळूहळू आत्मा स्तरावर येऊ लागतो आणि भक्ती करत राहिल्यावर त्याला समजतं की हे भौतिक जगत आहे ते खरं माझं निवासस्थान राहण्याचं ठिकाणच नाही आहे, हे माझ्यासाठी परगाव आहे आणि मला इथे राहायचंच नाही आहे. मी तर आध्यात्मिक जगताचा रहिवासी आहे आणि त्यामुळे मला तिथे माझ्या स्वतःच्या घरी परत जाण्यासाठी तयारी करायची आहे. तर अशा जाणीवेत जेव्हा व्यक्ती कृष्ण भक्ती करतो तेव्हा तो स्वतःचं तर कल्याण करतोच, पण इतरांनाही भक्तीसाठी प्रेरणा देत असतो. तर हे इतरांना अशी मदत करणं, इतरांचं खरं वास्तविक हित करणं आहे आणि हीच खरी सर्वात मोठी समाजसेवा आहे. आपल्या परमपित्याला सोडून आलेल्या आणि सगळीकडे भटकत असलेल्या मुलाला त्याच्या वडिलांचा पत्ता सांगून त्याला पुन्हा वडिलांकडे परत जाण्यासाठी मदत करणे हेच सर्वात मोठे लोककल्याणाचे कार्य आहे. तर आपल्या सगळ्यांचे पिता कोण आहेत? परमपिता भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि भगवंतांना सोडून इकडे तिकडे भटकत असणारे जीव कोण आहेत? या जगतातले सगळे जीव. तर मग जेव्हा आपण त्यांना भक्तीबद्दल मार्गदर्शन करतो, भगवंत कोण आहेत, मी कोण आहे, भगवंत आणि माझा संबंध काय, कशा रीतीने सेवा करायची, कशा रीतीने भक्ती करायची, हे सगळं मार्गदर्शन करतोय, मदत करतोय भक्ती करण्यासाठी, तर हे सर्वात मोठं लोककल्याणाचं कार्य आहे असं श्रील प्रभुपाद प्रवचनामध्ये समजावतात. पुढे वाचते आहे, अनेक राजकारणी, समाजवादी, परोपकारी इत्यादी लोकांनी लोककल्याणार्थ आश्वासने दिलेल्या भौतिक कार्यांपासून फारशी चांगली फलनिष्पत्ती होत नाही. का बरं होत नाही? कारण राजकारणी आणि परोपकारी लोकांना दिव्य दृष्टी नसल्यामुळे मानव समाजासाठी वास्तविकपणे म्हणजे खरं हितकारक काय आहे हे त्यांना माहीत नसते. तर असे हे जे व्यक्ती आहेत ते काय आहेत, कसे आहेत? भगवंतांची भक्ती करत नाही आहेत. भगवंतांनी त्यांना सॉरी भगवंतांना त्यांनी नाकारलं आहे. भगवंतांपासून विमुख झालेले लोक आहेत. तर असा व्यक्ती आहे तो स्वतःसुद्धा कधीच खरोखर सुखी समाधानी होऊ शकत नाही आणि अशा व्यक्तीकडून कधीच इतरांचंही खरं कल्याण होऊ शकत नाही. जसे या जगतात आपण बघतो की हे राजकारणी, समाजवादी, परोपकारी लोक आहेत, त्यातले जे कोणी कृष्ण भक्ती करत नाही आहेत, हां, ते काय करतायत? भगवंतांना नाकारतायत आपल्या जीवनातून आणि ते या जगतातल्या लोकांचं हित करू इच्छित आहेत. आणि म्हणून इथे म्हटलंय की असे लोक कुणाचंच खरं हित करू शकत नाहीत, त्यांना दिव्य दृष्टी नाहीये असं श्रील प्रभुपाद लिहितात.
का बरं दिव्य दृष्टी नाही आहे? कारण ते भगवंतांना मानत नाही आहेत. श्रीमद भागवतम, भगवद्गीता यामधले भगवंतांचे उपदेश आहेत, ज्ञान आहे, ते लोक स्वीकारत नाही आहेत. मग असे लोक केवळ शारीरिक स्तरावरच जगतात आणि अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ते काहीही श्रवण करत नाही. त्यांचं म्हणणं असतं, मीच महान आहे आणि मीच सगळ्यांचं कल्याण हित करू शकतो. तर असे लोक आहेत, त्यांना दिव्य दृष्टी नाहीये. पुढे वाचते आहे, अहिंसा म्हणजे लोकांना असे प्रशिक्षण देणे जेणेकरून या मनुष्य देहाचा पुरेपूर उपयोग ते करू शकतील. तर असं प्रशिक्षण द्यायचं आहे लोकांना की ती लोक हे हा जो दुर्लभ असा मनुष्य देह मिळालाय त्याचा पुरेपूर पूर्ण उपयोग करू शकतील. मनुष्यदेह हा आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी आहे, म्हणून जे आंदोलन किंवा आयोग आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी सहाय्यक ठरत नाही ते मनुष्यदेहाची हिंसाच करीत आहेत. तर <clears throat> आपण जाणलं पाहिजे की आजची जी शिक्षण पद्धती आहे त्यामध्ये विद्यार्थ्याला कधीच भगवंतांशी जोडलं जात नाही. हां, इतकंच नाही तर ही भगवंतांपासून दूर नेणारी सगळी शिक्षण पद्धती आहे. तर एक भक्त आहेत, ते सांगत होते की त्यांना एक मोठा श्रीमंत माणूस भेटला आणि त्यांनी त्या भक्ताला सांगितलं की माझी मुलगी आहेत ना, ते चांगले शिकलेले आहेत, खूप शिकलेत आणि तरीसुद्धा आहे ना ते भगवंतांवर विश्वास ठेवतात. खरं तर इतकं शिकल्यावर भगवंतांवर विश्वास ठेवण्याची काय आवश्यकता नसते. जे गावातले लोक आहेत, जे फारसे शिकलेले नाही आहेत ना, त्यांना भगवंतांवर विश्वास ठेवायला हवा, त्यांनी भगवंतांवर विश्वास ठेवायला हवा. हे भगवंत आहेत ना ते गरिबांसाठी आहेत. आम्हा श्रीमंतांना, सुशिक्षितांना भगवंतांची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे या श्रीमंत माणस माणसाचं म्हणणं होतं. तर ही जी धारणा आहे की आम्हाला भगवंतांची आवश्यकता नाही आहे, ही धारणा कशी आहे? अगदीच अयोग्य आहे. खरं तर खरा सुशिक्षित कोण? जो भगवंतांचा आश्रय घेतो आहे आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करतो आहे, तोच खरा सुशिक्षित आहे. पुढे वाचते आहे, ज्या योगे सर्वसामान्य लोकांच्या भावी आध्यात्मिक सुखामध्ये प्रगती होते त्याला अहिंसा असे म्हणतात. तर अहिंसा म्हणजे काय? जी लोक भगवंतांची भक्ती करतायत आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात आध्यात्मिक सुख वाढतं आहे, तर ही त्यांच्याप्रती केलेली अहिंसा आहे. आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.